कुठंतरी या लोकांची घरं जाणार आहेत. काय
साडेतीनशे बिल्डिंग पडणार आहेत या रस्त्यावर, साडेतीनशे बिल्डिंग मस्ती आहे काय? मराठी माणूस राब राब राबतो, घामाचा पैसा जमा करतो आणि घर बनवतो. आणि हे म्हणतात आम्ही एवढा मोठा रस्ता बनवू, आणि त्या रस्त्यावरती राहायला माणसं तर पाहिजेत ना. हे थोडेफार एरिया राहिलेत मराठी माणसाचे, आता ते पण उद्ध्वस्त करणार काय?
साहेब, कॅमेरा लुक.
मला मला माहित नाही त्यांचं षडयंत्र काय आहे काय नाही, पण बिनडोक अक्कल शून्य माणसांनी हा प्लॅन बनवलेला आहे. ज्या कॉपरेटिव्ह सोसायटीज मान्यता प्राप्त आहे, प्लॅन पास आहेत, अशा कॉपरेटिव्ह सोसायटीजवरनं रस्ते काढले. या रस्त्याच्या सगळ्या रिडेव्हलपमेंट बंद होणार. म्हणजे काय त्यांच्या बिल्डिंग पडायची वाट बघायची का त्यांनी?
कोणासाठी हा घाट घातला जातो? एकंदरीत पाहायला गेलं तर नागरिकांसाठी आणि लोकप्रतिनिधींना घेऊन हा प्लान करण्यात आला नव्हता,
लोकप्रतिनिधी
देखील घेतलं नव्हतं विचारात, त्यामुळे
कोणालाच विचारात घेत नाहीत, कोणालाच विचारात घेतले. आता सजेशन ऑब्जेक्शन मागवलेले आहे, आम्ही ऑलरेडी आमचे ऑब्जेक्शन टाकलेले आहेत. पण एवढ्या चारशे बिल्डिंग तुम्ही पाडणार एका शहरातल्या, काय मस्करी आहे काय?
ठाणे बदलते असं ब्रीद वाक्य आता ठाण्यातलं या
हो, ठाणं बदलतंय ना, हो पाचशे बिल्डिंग पडतील, ठाणंच बदलणार.
आपण मागच्या अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता.
तेव्हा मला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांनी आश्वासन दिलेलं की मी याच्यात वैयक्तिक लक्ष घालून पुढच्या अधिवेशनापर्यंत आपल्याला,
आपल्याला अपेक्षित आहे त्यामध्ये कशा प्रकारे काही
मला वाटतं की एवढं शासनाची डेअरिंग होणार नाही, पाचशे बिल्डिंग पाडण्याची हिंमत कुठल्याही शासनात.
सर, शेकडो कुटुंब आज रस्त्यावर उतरलेले आहेत. तसं बघता कुठेतरी शेकडो जर हे.
असं आहे की कोणीही आपल्या घरावरचं, आपल्या डोक्यावरचं छप्पर जाऊ देत नाही. या छप्पर वाचवण्यासाठी लोक कायदा हातात घेतील, पण एकही बिल्डिंग तोडू देणार नाही.
तर लवकरच मुंडे आता राजीनामा देणार आहे असं आता तुलना मुंडे यांनी आता ट्विट केलेलं आहे, फेसबुकवर टाकलेलं आहे. राजीनामा घेतील असं काय वाटतं काय?
अजिबात घेणार नाही.
हॅलो हॅलो, आपल्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन आज आपले स्थानिक आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांनी आता आपली मोठी भेट देऊन आपल्या सर्वांना आश्वस्त केलं आहे.
अख्ख्या सरकारची गेले ऐंशी दिवस बदनामी होते, पण या लोकांना काही फरक पडत नाही. आम्ही सांगत होतो की हा वाल हा वाल्मिकच गुन्हेगार आहे, तेव्हा माननीय धनंजय मुंडे सांगत होते, वाल्मिक माझा खास माणूस आहे. खास माणूस एवढा क्रूर की तो व्हिडिओवर बघतोय मारतायत कसे. आणि हे सीआयडीने सांगितलं ना, आम्ही सांगत होतो त्याला काय अर्थ नव्हता, चला मग आता ते सीआयडी म्हणते की हाच सूत्रधार आहे.
वीस वेळा हे होतं. आता तर ऑन पेपर आरोपपत्रामध्ये देखील आलेलं आहे. आता धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वातील असल्यामुळे धनंजय मुंडे यांनी राजीनामा
आता एक नैतिकदृष्ट्या त्यांनी द्यायलाच हवा. सरकारची एवढी बदनामी होते, ऐंशी दिवस सातत्याने एक विषय महाराष्ट्रात गाजतोय, तर सरकारला धनंजय मुंडे एवढे प्रिय असतील काय बोलणार?
रक्षा.
त्यांच्या
महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था किती अधोगतीला गेली आहे.
शिवाजी महाराजांच्या काळात अशा प्रकारची महिलांवरती अत्याचार आणि अशा गोष्टी आता छेडछाड
शिवाजी महाराजांच्या काळात असतं तर आतापर्यंत हात कलम करून टाकले.
सर, एकनाथ शिंदे यांनी दिल्लीत जाऊन अमित शहा यांची पहाटे भेट घेतलेली आहे आणि फडणवीसांची तक्रार
सर, दरवाजा लावा ना, दरवाजा लावा सर, प्लीज दरवाजा लावा.
समोर आलेला आहे.
हे पाय बघा, पाय बघ, हे पाय बघ.
सर, विधिमंडळात सर विधिमंडळात काय विषय मांडणार विरोधक एकंदरीत?
मी आता चाललोय बैठकीला, तिथे बोलतो.
सर, चहा पानला, चहा पानला, चहा पानला, चहा पानला, चहा पानला.
मला माहीत नाही, मी मिटिंगला चाललो.